नमस्कार. मुंबईच्या घाटकोपर पूर्वेतील भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष गजानन पवार यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्याकरिता सर्व मित्रपरिवार व अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते.
काय सांगाल, आज पवार साहेबांचा वाढदिवस आहे. आपण गेले अनेक वर्ष त्यांच्या सोबत आहात, त्यांचे एक चांगले मित्र आहात. आपण त्यांच्या खांद्याला खांदा एकत्र येऊन काम केले आहे या घाटकोपर विकासासाठी विभागामध्ये. आपण काय सांगाल?
आमचे परममित्र आता ज्येष्ठ नागरिकच्या दिशेने ते वाटचाल करतात. आम्ही 1982 पासूनचे मित्र आहोत. आम्ही अनेक कामामध्ये एकत्र काम केलेलं आहे. लोकांना न्याय मिळवून देणं हे पवार साहेबांचं मुख्य काम असतं. कुणाच्याही प्रसंगात धावून जाणारा असा कार्यकर्ता आणि डॅशिंग पर्सनॅलिटी गुरुदास कामत यांच्याबरोबर काम केलं. त्याच्यानंतर प्रकाश मेहता यांच्याबरोबर भारतीय जनता पक्षाचं काम केलं आणि खरोखरच एक अद्वितीय असा कार्यकर्ता सर्व घाटकोपर पूर्वच्या लोकांसाठी प्राप्त झालेले आहेत. त्यांनी अनेक लोकांचे प्रश्न सोडवले. जो पोलीस स्टेशन असो, महापालिका असो, शासन असो, SRA असो, प्रत्येक ठिकाणी गोरगरिबांसाठी धावून जाणारा कार्यकर्ता आणि पक्षविरहित काम करणारा कार्यकर्ता, असा कार्यकर्ता क्वचित होतो. माननीय गजानन पवार साहेब हे नाव घाटकोपर पूर्वच नव्हे तर ईशान्य मुंबईमध्ये प्रत्येकाच्या तोंडी असतोच. त्यांचे दिग्गज मित्र आहेत. माझ्या त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, वैभव सहकारी पतपेढी, आमचे घाटकोपरचे सगळे ज्येष्ठ नागरिक, सर्व मित्रमंडळी यांच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा. त्यांना त्यांना चांगले आरोग्य, ऐश्वर, संपत्ती, संतती चांगली लाभो आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो. कुठली अडचण आली तरी ती सुटली जावी अशी प्रभू शिवशंकराकडे प्रार्थना करतो.
घाटकोपरमधील एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून ज्यांची पहिली ओळख होती, काँग्रेसच्या काळामध्ये गेल्या अनेक वर्ष त्यांनी कार्य केलं. माननीय गुरुदासजी कामत यांच्यासह त्यांनी कार्य केलं. त्यानंतर भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करून त्यांनी अनेक गोरगरिबांचे समस्या, एखाद्या शाळेचा विषय असेल, एखाद्या विद्यार्थिनीला जर समजा ऍडमिशन हवं असेल, त्या ठिकाणी मदत केली. आज आपल्यासोबत गजानन पवार आहे.
माझ्या वाढदिवसानिमित्त माझे सर्व मित्रमंडळी आज या ठिकाणी मला भेटण्यासाठी, मला आशीर्वाद देण्यासाठी इथं आलेले आहेत. त्या सर्वांचे मी हार्दिक स्वागत करतो आणि यापुढेही मला त्यांनी माझ्या कार्यामध्ये जे त्यांनी सहकार्य केलं ते असंच पुढे त्यांनी सहकार्य मला करावं अशी मी माझी इच्छा तुमच्या समोर प्रकट करतो आणि यापुढेही ते माझ्याबरोबर सोबत राहतील अशी मला अपेक्षा आहे.
आज गजानन पवार साहेबांच्या कार्यालयामध्ये सर्व या ठिकाणी मित्रमंडळी, परिवार या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये येऊन गजानन पवार साहेबांना या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा या ठिकाणी सर्वांनी दिलेल्या आहेत.